ओम नमो नारायणाय नमः. शिव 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 ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, योगिनी एकादशी योगिनी एकादशी तिथी प्रारंभ एकवीस जून शनिवारी सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी चालू होत असून समाप्ती बावीस जून रविवारी प्रातःकाळ म्हणजे पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होत असून बावीस जूनला द्वादशी आणि त्रयोदशी शुभ एकादशी आहे. तसेच याला याला त्रिस्पर्शा एकादशी असे म्हटले जाते. याचे फळ हजारो एकादशी व्रत केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. हे व्रत केल्याने भोगपापापासून केलेली कामे मुक्त होतात, परंतु तेव्हाच पाप मुक्त होते जेव्हा मनातून खरंच त्या पापाचे प्रायश्चित्त करता. या एकादशीला नारायण कवच पठण करायला विशेष महत्त्व आहे. आता तुम्हाला वाचण्यासाठी पठण करण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर श्रवण केले तरीही चालेल. व्रताचे पारण एक तुळशीपत्र अर्पण करून करावे, परंतु पारण करण्या अगोदर गरजू व्यक्तीला काहीही यथाशक्तीने थोडेसे दान करा. मैत्रिणींनो, मानवजातीच्या कल्याणासाठी भगवान श्री हरी विष्णूंनी आपल्या देहातून पुरुषोत्तम महिन्यातील एकादशी एकत्र करून एकूण सव्वीस एकादशी प्रकट केल्या. परंतु दरवर्षी आपण चोवीस एकादशी व्रत करतो. ज्या वर्षी अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना येतो, ज्याला आपण पुरुषोत्तम मास म्हणून ओळखतो, त्या वर्षी तेवढे आपण सव्वीस एकादशीचे व्रत करत असतो. सर्व एकादशीमध्ये समान फल देण्याची क्षमता नारायणामध्ये आहे. एकादशी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. तसेच हे व्रत भगवान श्री हरी विष्णूंना आणि भगवान शिव यांना समर्पित आहे. यापैकी योगिनी एकादशी ही बदनामी आणि सर्व प्रकारच्या त्वचा रोगापासून मुक्ती मिळवून आपले जीवन यशस्वी करण्यासाठी मदत करते. आज योगिनी एकादशी यानिमित्त आपण yogini ekadashi Mahatma कथेचे श्रवण करणार आहोत. आजच्या या पवित्र दिवशी ही कथा आपण शेवटपर्यंत नक्की श्रवण करावी. चला मग श्रवण करूया ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या योगिनी एकादशीचे महात्म्य. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये वर्णिलेले आहे. एकदा युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे भगवान, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, या एकादशीचं योगिनी एकादशी असे म्हटले जाते. या एकादशी व्रताच्या पालनाने व्यक्ती गंभीर पापकर्मातून आणि या भवसागरातून मुक्त होतो. हे लोकश्रेष्ठ, आता मी तुला पुराणातील एक सुंदर कथा सांगतो. अलकापूरचे महाराज कुबेर हे शिवजीचे अनन्य भक्त होते. हेम नावाचा यक्ष त्यांचा माळी होता. मीनाक्षी नावाची त्याची सुंदर पत्नी होती आणि तो तिच्यावर अतिशय मानसरोवरेतून सुंदर फुले एकत्रित करून हेम ती फुले कुबेरास देत असे. कुबेर त्या सुंदर फुलांचा उपयोग शिवजीच्या उपासनेसाठी करत असे. एक दिवस हेमने सुंदर फुले एकत्रित केली, परंतु ते कुबेराला देण्याऐवजी पत्नीच्या प्रेमामुळे फुले घरीच ठेवून तिच्याजवळ राहिला.
हेमने ते फुले आणून न दिल्याने कुबेर पूजा करू शकला नाही. सहा तास वाट पाहिल्यानंतर कुबेरास अतिशय राग आला आणि त्याने आपल्या एका सैनिकास माळ्याकडे पाठवले. हेममाळ्याकडून परतल्यानंतर कुबेरासह त्या सैनिकाने सांगितले की हेममाळी घरीच आहे आणि आपल्या पत्नीचा संग करण्यासाठी गुंतला आहे. हे समजल्यानंतर कुबेराने हेममाळ्याला आपल्याकडे घेऊन येण्याचा आदेश दिला. हेममाळ्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. कुबेराबरोबर येताच त्यांनी साष्टांग प्रणाम केला आणि हात जोडून कुबेरासमोर उभा राहिला. अतिशय क्रोधाने कुबेर त्याला म्हणाला, अरे मूर्खा, धार्मिक तत्वामध्ये खंडन करणाऱ्या महापापी यक्षा, स्वतःच्या पत्नीवरील आसक्तीमुळे आज तू माझ्या प्रिय उपास्य भगवान शंकराच्या प्रती अपराध केला आहेस. हे केवळ इंद्रा तुझ्या इंद्रिय तृप्तीमुळे झाले आहे. त्यामुळे तुला कुष्ठरोग होण्याची मी शाप देतो. त्यामुळे इथून पुढे तू आपल्या पत्नीपासून नित्य दूर राहशील. मूर्खा, त्वरित या ठिकाणापासून दूर निघून जा. कुबेराच्या या शापामुळे हेममाळ्याचे अलकापुरीतून परतन झाले आणि तो मृत्यूलोकामध्ये जन्मास आला. कालांतराने त्याला कुष्ठरोग झाला. तो दुःखाने त्रस्त झाला. अतिशय मानसिक त्रासामुळे या भुकेने तहानेने व्यापून होऊन एका निर्भीड अरण्यामध्ये तो गेला. अरण्यामध्ये भूक आणि तहानेने व्याकुल होऊन अनेक दिवस रात्र त्याने काढले. दिवसभर त्याला सुख मिळत नसेल तर रात्री झोप येत नसे. अशा पद्धतीने त्याने अनेक उन्हाळे हिवाळे काढले. गतजन्मामध्ये शिवजीच्या उपासनेमध्ये मदत केल्याने त्याला गतजन्माचे स्मरण होते आणि अनेक पापकर्मामध्ये मग्न असून देखील चेतना शुद्ध आणि सावध होती. भ्रमण करता करता एक दिवस तो मेरुगिरीवर पोहोचला. तिथे त्यांनी महान तपस्वी मार्कंडेय यांना पाहिले, ज्यांचे आयु आयुर्मान सात कल्प आहे. त्यांना पाहता सद्गुरू अनेक वेळा त्यांनी साष्टांग प्रणाम केला. त्यावेळी उदार मानाने मार्कंडेय ऋषींनी त्याला आपल्या जवळ बोलावले आणि विचारले, अरे, असे कोणते महापाप तू केले आहेस की ज्यामुळे तुला हा रोग झाला आहे? हे ऐकल्यावर हेममाळ्याने सर्व वृत्तांत त्यांना कथन केला. त्यानंतर तो म्हणाला, हे ऋषीवर, गत जन्मातील काही पुण्यामुळे मला आपले दर्शन झाले आहे. तेव्हा कृपया या पापातून मुक्ती होण्यासाठी मला एखादा उपाय सांगावा. त्यानंतर मार्कंडेय ऋषी म्हणाले, हेममाळ्या, ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये जी योगिनी एकादशी येते त्या एकादशी व्रताचे तू पालन कर. असे केल्याने या व्रताच्या प्रभावामुळे तू सर्व पापातून मुक्त होशील. हे ऐकल्यानंतर हेममाळ्याने त्या व्रताची कठोरपणे पालन केले आणि तो कुष्ठरोगापासून मुक्त होऊन अलकापुरीस परत गेला आणि आपल्या पत्नीसमवेत आनंदाने राहू लागला.
त्यांची सहस्र ब्राह्मणांना भोजनदान दिल्याचे फळ केवळ या एकादशी व्रत पालन होते पालनाने होते. सर्व पापातून मुक्त होऊन व्यक्ती पुण्यवान बनतो. अशा प्रकारे ही योगिनी एकादशीचे महात्म्य. मैत्रिणींनो, आजची ही योगिनी एकादशीची कथा आपल्याला कशी वाटली नक्की सांगा. या कथेतून आपल्याला ही सीख मिळते की योगिनी एकादशी व्रत केवळ पाप नाश होत नाही तर सर्व रोग आणि संकट यापासून मुक्ती मिळते. हे व्रत भगवान विष्णूला अतिशय प्रिय आणि मोक्ष प्रदान करणारे व्रत आहे. आता आपण काही उपाय बघूयात. एक, कुठल्याही एका मंदिरात दिवा प्रज्वलित करण्यासाठी जे तेल किंवा तूप लागते ते दान करा. हे दान केल्याने घरातील दरिद्रता नष्ट होते. तसेच या एकादशीला सात किंवा अकरा दिवे मंदिरात नक्की प्रज्वलित केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दोन, योगिनी एकादशी दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि धनाची माता लक्ष्मीची उपासना केली जाते. या दिवशी माता तुळशीचे विधिवत पूजन करावे. असे केल्याने श्रीहरी प्रसन्न होतात. एकादशी दिवशी भगवान हरीला भोग अर्पण करताना तुळशीचे पान याचा उपयोग करावा. असे केल्याने सर्व आर्थिक समस्या दूर होतात. तीन, योगिनी एकादशी असून किंवा वर्षातील प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी असो, या एकादशीला तुळशीला अकरा परिक्रमा केल्याने शुभ मानले जाते. या व्यतिरिक्त घरामध्ये सुख शांती कायमस्वरूपी राहण्यासाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा माता तुलसीला प्रदोष काळामध्ये लावावा. चार, या योगिनी एकादशीला एक आयुर्वेदिक एकादशी आपण म्हणू शकतो. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करण्यासाठी म्हणून औषधी गुणधर्माने युक्त असणारे खडे मसाले ठेवू शकता. उदाहरणार्थ जिरे, मिरे, लवंग, दालचिनी, वेलची, जायफळ यापैकी कुठलाही पदार्थ ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना तुम्ही यातील कुठलाही एक मसालेदार पदार्थ घेऊन किंवा दूध मसाला करून त्यातला तर तुमच्या जीवनातील सर्व संकट, रोग दूर होऊ शकतात. एवढे महत्त्व आहे या योगिनी एकादशीला असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. पाच, पद्मपुराणात आपल्याला हे सांगतं की योगिनी एकादशी समुद्रात बुडालेल्या मानवजातीसाठी अनंत नावेसारखी आहे, जे आपल्या सर्व शत्रूंचा नाश करते, शरीरातील सर्व रोगांचा व्याधींचा नाश करून आपल्याला सुंदर रूपवान बनवते आणि आपली कीर्तीसुद्धा वाढवते. यामुळे ज्यांना आपला समाजामध्ये कीर्ती वाढवावी, नावलौकिक वाढावा असे वाटत असेल आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला जीवन जगायचे असेल तर तुम्ही कोणतीही एकादशी करत नसाल तर ही योगिनी एकादशी अवश्य करा. भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करून व्रत करा. नक्कीच या दिवशी तुम्हाला फळ मिळून जाईल. या व्रताचे फळ अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन देण्यात येत दिल्याचे मिळते. सहा दिवशी या दिवशी भगवान श्री हरी विष्णूबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर ज्या मुला मुलींचा विवाह जमण्यासाठी अर्थात पिंपळा त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली एकशे आठ फेऱ्या माराव्यात. या ठिकाणी तुम्हाला एकशे आठ फेऱ्या मारणे जास्त जमत नसेल किंवा वेळ नसेल तर निदान सात फेऱ्या माराव्या. पूजन करून एक शुद्ध तुपाचा चौमुखी दिवा लावावा. सात. एखाद्या व्यक्तीला स्किनचा रोग असेल किंवा सतत कुठल्या ना कुठल्या आजार उद्भवत असेल तर एक पात्र शुद्ध जल घ्यावे, त्यामध्ये पिवळे चंदन मिक्स करावे आणि त्यामध्ये थोडीशी काळी मिरी वाटून मिक्स करावे. त्यामध्ये सात बेलपत्र टाकावेत आणि सा त्यासोबत सात वर्ष सात वृक्षाची पानेसुद्धा टाकावे. आपल्या इथे कुठेही वृक्ष असेल त्या वृक्षाची पाने घेतली तरीही चालतील, पण वेगवेगळ्या वृक्षांची सात पाने घ्यावी. ते पात्र आपल्या घरातून सगळीकडून भ्रमण करून आणावे आणि ज्या व्यक्तीला स्किन प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीला स्पर्श त्या तांब्याला करून ते जल भगवान शिवशंकरांना समर्पित करून थोडेसे जल कलशात ठेवून भगवान शिवाच्या दरवाजावर अर्पण करावे. त्यानंतर अगदी थोडेसे उरलेले जल आपण आपल्या घरी घेऊन यावे. जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीच्या शरीरावर शिंपडावे. तीन वेळेस शिंपडावे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. त्यानंतर बाबा विश्वनाथाला मनापासून प्रार्थना करावी आणि त्यानंतर संध्याकाळी घराच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अवश्य लावावा. ही एकादशी आपल्याला रोगमुक्त करेल, आपल्याला अधिक फळ प्राप्त करेल, सुखाने अनुभूती येईल. सात. जर शरीरावर सफेद डाग, काळे डाग पडले असेल किंवा डोक्याच्या खाली का डोळ्याच्या खाली काळेपणा आला असेल तर शूलडंकेश्वर महादेवाच्या नावाने भगवान शिवाला जल समर्पित केले जाते. त्या जलाचे अर्घ्य आणून शिरा शिवाला म्हणजे ज्या व्यक्तीला डाग आहे तिथे लावले जाते. ती शरीरावर डाग असेल तो हळूहळू समाप्त व्हायला लागतो. हे शूल डंकेश्वर महादेवाचे शिवपुराणातील विशेष महत्त्व आहे. आठ. तेहतीस कोटी देवता जे तुमच्या भाग्यात लिहिलेले आहे ते देतील. तेहतीस कोटी देवतांचे काम आहे तुमचे भाग्य लिहिणे, पण केवळ भगवान शिव, भगवान विश्वेश्वर, भगवान शिवशंकर, भगवान महादेवाचे काम आहे तुमचे भाग्य बदलणे. जिंदगीमध्ये, जीवनामध्ये दुःख लिहिलेले आहे, कधी सुख लिहून देतील त्यांचे काही भरोसा नाही. आपले डोके भगवान महादेवाच्या शिवलिंगाला का लावतात? आपल्या माथ्यावर जे दुःख लिहिलेले आहे, डोक्यामध्ये तकलीफ दिलेली असेल, आपल्या नशिबामध्ये काही बेकार लिहिलेले असेल, भगवान शिवजीला फक्त डोके लागले तर महादेवाचा स्पर्श मात्र झाला तर आपल्या मस्तकावर लिहिलेले उलटे पण सुलटे होऊ लागते. फक्त हे श्रद्धेने आणि विश्वासाने करा. नऊ. प्रत्येक दिवशी सायंकाळी चार वाजलेपासून सात वाजेपर्यंत भगवान शिव आणि माता पार्वतीचे पृथ्वी तलावावर भ्रमण करण्याची वेळ असते. देवादिदेव महादेव आणि माता पार्वती यांचं भ्रमण करण्याचा समय असतो. यावेळेस फिरण्यासाठी निघतात. त्यामुळे आपला धर्म सांगतो की सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी घरात झाडून काढू नये. सायंकाळी स्त्रियांनी बांगड्या जोडवी बदलणे नाही पाहिजे. सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी भांडी भांडीमध्ये सिं भांगेमध्ये सिंदूर लावणे सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी विस विंचरणे नाही पाहिजे. सायंकाळच्या वेळेस आपल्या दरवाजाच्या चौकटीवर बसू नये. त्याचे कारण काय आहे तर माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना सांगितले होते की तुम्ही मला रोज सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये भ्रमण करण्यासाठी घेऊन जाशील, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? तेव्हा भगवान शिवशंकर म्हणाले, एक पार्वती, मंदिरामध्ये नंदी राहतो, यात्री माझे दर्शन करण्यासाठी येतो आणि नंदीच्या कानात सांगून जातो, भगवान शिवाला माझ्या इथे घेऊन ये असे सांगतो. मी नंदीनुसार त्याच्या घरी जातो. माझे काम आहे त्यांचे कल्याण करणे आणि तुझे काम आहे त्यांच्या घरातील स्त्रियांना अखंड सौभाग्यवतीचा वर प्रदान करणे, हे तुझे काम आहे. किंवा पार्वती मातेने सांगितले, अखंड सौभाग्यवती घर तर देईल, पण त्यावेळी स्त्रिया बांगड्या हातातून काढा काढत असेल तर मी वर कसे देणार? सिंदूर भरत असेल तर मी वर कसे देणार? आपल्या पायातून जोडवी बदलत असेल तर मी वर कसे देणार? घरात झाडू मारत असेल तर मी लक्ष्मीला तिथे कसे पाठवणार? आपणच सांगा. तेव्हा भगवान शंकर सांगतात की प्रदोषाचा वेळ एक अशी वेळ असते, त्यावेळेस तुम्ही शंकर आणि पार्वतीची आराधना करण्याची वेळ असते. या नियमांचे नक्की पालन करा. दहा. जर एखाद्याच्या कुंडलीत कोणत्याही प्रकाराचा दोष निर्माण होत असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी योगिनी एकादशीच्या दिवशी पान पाणी, काळे तीळ, काळी मिळी, पिवळे फळे, कपडे, आंबा, साखर इत्यादी वस्तू कोणत्याही वे गर्दी व्यक्तीला द्याव्यात. ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला दान करणे खूप शुभ मानले जाते, पुण्यकारक मानले जाते. अकरा. गुलाबजलामध्ये केशर मिसळून किंवा हळद मिसळून एखादा चौकोनी भोजपत्र घ्यावा. भोजपत्र म्हणजे मसाल्यातील तमालपत्र. त्याच्यावर तीन वेळा ओम नमो नारायणाय नमः हा मंत्र लिहा. आता तुम्ही एखाद्या आसनावर बसून विष्णू सहस्रनामाचं पठण करा किंवा श्रवण करा. त्यानंतर हे भोजपत्र आपल्या पर्समध्ये किंवा खिशात ठेवा. संपत्तीत वाढ होण्यासोबत अडकलेले पैसा तुम्हाला परत मिळेल. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, ओम नमो नारायणाय नमः नक्की टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.